नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी अर्धापूर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी फळवाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यावेळेस अर्धापूर शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. यावेळी अर्धापूर नगरपंचायतचे नगरसेवक, शहराध्यक्ष, युवा शहराध्यक्ष या ठिकाणी फळवाटप करते वेळेस आपण पाहू शकता. यावेळेस वैद्यकीय अधिकारी डाडाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अर्धापूर येथे आरोग्य शिबिर ग्रामीण रुग्णालय अर्धापूर येथे फळ वाटपाचा कार्यक्रम केला व तसेच अर्धापूर येथे हनुमान मंदिरापाशी 3 वाजता ब्लड डोनेशन कॅम्प सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक समाजसेवा म्हणून हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि वृक्षारोपणाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनर, होल्डिंग कुठलेही न खर्च करता आज शासकीय दवाखान्यामध्ये फळाचा वाटप केला आहे. लगेच 3 वाजता रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तरी सर्व रक्तदात्यांनी 3 वाजता येऊन रक्तदान करावे. लगेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा मोर्चातर्फे.